नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. Marathi Maza Nandedच्या वृत्त विश्लेषण बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. मागील 10 वर्षापासून सत्तेपासून वंचित असणाऱ्या माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकरांनी आपल्या सुनबाई मिनलताई खतगावकरांच्या राजकीय पुनर्वसनासाठी आपले प्रयत्न चालविले आहेत. काँग्रेस पक्षातून 3 वेळा आमदार, 3 वेळा खासदार व मंत्रिपद भोगणाऱ्या खतगावकरांनी पक्षातील गटबाजीला कंटाळून मागील दशकात 2 वेळेस भाजपा व 2 वेळेस काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. या कालावधीत मिनलताईंना 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून नायगाव विधानसभा निवडणूक लढविण्याची संधी मिळाली, पण भाजपचे आमदार राजेश पवार यांच्याकडून मिनलताईंना दारुण पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे मिनलताईच्या राजकीय पुनर्वसनासाठी भास्करराव पाटील खतगावकरांनी विधान परिषदेवर डोळा ठेवून पक्षांतर करण्याचा निर्णय घेतला. राजकीय चाचपणीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात जाण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. 23 मार्च रोजी नरसी येथील भव्य जाहीर सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खतगावकर परिवाराने प्रवेश मिळवला. या प्रवेश सोहळ्यात भाषण करताना मिनलताई यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सदर भाषणात मिनलताई काय म्हणाल्या ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
व्यापक जनसेवेची कामं करण्यासाठी, सिंचनाची कामं असतील, रेल्वेची असतील, हायवेची असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ही कामं करण्यासाठी वैधानिक पद महत्वाचं आहे आणि जनसेवेची ही संधी मिळवण्याकरता विधानसभेची 2024ची निवडणूक आपल्या नायगाव मतदारसंघातून मी लढवली. माझ्या मायमाऊलींनी, माझ्या बांधवांनी मला मोठा आशीर्वाद दिला. 80,000च्या वर मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं, परंतु पक्षातीलच काही लोकांनी दगा दिला आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी विजय झाला. आपल्याच पक्षामध्ये विश्वासघात होत असताना कुठेही दखल घेतली जात नाही आणि आमच्या बरोबर ही वागणूक जर होणार असेल तर आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या सहकाऱ्यांना कशा पद्धतीची वागणूक मिळेल हा विचार आमच्या मनामध्ये आला. येणाऱ्या
आपण पाहिलेल्या व्हिडिओमध्ये मिनलताईंनी नायगाव विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या नेत्यांनी दगा दिल्यामुळे पराभव झाल्याचा खुलासा केला आहे. मिनलताईच्या सदरील भाषणामुळे मंचावरील नेते व उपस्थित हजारो नागरिकांसह मिनलताई पण भावूक झाल्या होत्या. प्रवेश सोहळा संपल्यानंतर मिनलताईसोबत दगाबाजी करणाऱ्या नेत्याबाबत नागरिकांनी रोष व्यक्त केला. एकंदरीत मागील 25 वर्षाच्या राजकीय घडामोडीचा कालावधी पाहता पक्षांतर्गत होणाऱ्या निवडणुकीत दगाबाजीच्या राजकारणाची सुरुवात कोणी केली या घटनाक्रमांकाचा उलगडा आजच्या वृत्तविश्लेषणाच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
इसवी सन 1985 ते 90च्या दरम्यान नांदेड जिल्ह्यातील बिलोली विधानसभेचे आमदार म्हणून काँग्रेसचे माजी मंत्री गंगाधरराव कुंटुरकर यांनी प्रतिनिधित्व केले. त्यानंतर झालेल्या 1990च्या विधानसभा निवडणुकीसाठी कुंटुरकर यांना उमेदवारी अपेक्षित असताना मात्र माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी कुंटुरकरांऐवजी आपले जावई भास्करराव पाटील खतगावकरांना उमेदवारी बहाल केली आणि या निवडणुकीत खतगावकर विजयी झाले. इथूनच खतगावकरांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. खतगावकरांनी 1990 ते 1999 हे दोन टर्म बिलोली विधानसभेचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले. तदनंतर मात्र गंगाधर कुंटुरकरांनी 1999च्या विधानसभेची उमेदवारी आपल्याकडे खेचून आणली. 1999च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार कुंटुरकरांना निवडून आणण्यासाठी खतगावकरांकडून सहकार्य अपेक्षित होते. मात्र त्या उलटचे कट कारस्थान कुंटुरकरांना पाडण्यासाठी झाले. खतगावकरांचे मावसभाऊ उदयकुमार राजकुमार यांना निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून उभे करून पक्षाच्या उमेदवारासोबत दगाबाजी केल्याचा आरोप खतगावकरावर करण्यात आला. खतगावकरांच्या मावसभावाने त्या निवडणुकीत तब्बल 22,498 मते घेतली, ज्यामुळे जनता दलाचे गंगाराम ठक्करवाड यांनी कुंटुरकरांचा केवळ 1487 मतांनी पराभव केला. त्यानंतर झालेल्या 2009च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत नायगाव विधानसभा ही राष्ट्रवादीच्या वाट्याला आली. नायगाव विधानसभा लढविण्यासाठी माजी आमदार वसंतराव चव्हाण व माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर हे दिग्गज नेते दावेदार होते. यापैकी वसंतराव चव्हाणांना मागील विधान परिषदेवरून आमदार केल्यामुळे शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून बापूसाहेब गोरठेकरांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेल्या वसंतराव चव्हाणांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. यासमयी काँग्रेसचे खासदार असलेले भास्करराव पाटील खतगावकर यांनी आघाडी धर्म पाळून गोरठेकरांना मदत करणे बंधनकारक होते. परंतु खतगावकरांनी दगाबाजी करून वसंतराव चव्हाणांना मदत केल्यामुळे वसंतरावाचा विजय झाला. याबाबतचा खुलासा स्वतः खतगावकरांनी वसंतराव चव्हाण यांच्या अंत्यविधीच्या ठिकाणी केला होता. त्यामुळे 1999 ते 2009च्या दरम्यान खतगावकरांनी कुंटुरकर व गोरठेकरांना राजकीय धक्के देत देशमुखांचे राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला. पण त्या उलटचा नियतीचा प्रसंग खतगावकरावरच उलटला. खतगावकरांचा राजकीय बालेकिल्ला असलेल्या बिलोली विधानसभा ही अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने खतगावकरांना दुसरा मतदारसंघ निवडण्याची वेळ आली. आपले राजकीय अस्तित्व कायम ठेवण्यासाठी खतगावकरांनी नायगाव विधानसभेवर डोळा ठेवून विधानसभेच्या उमेदवारीसाठी 2014पासून ते 2024पर्यंत कधी भाजपात तर कधी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
या दरम्यान खतगावकरांचे कट्टर राजकीय विरोधक असलेले माजी मंत्री गंगाधरराव कुंटुरकर, बाबूसाहेब गोरठेकरांसह वसंतराव चव्हाण यांचेही निधन झाले. त्यामुळे राजकीय मैदान साफ झाल्याचा साक्षात्कार खतगावकरांना झाला असावा. त्यामुळेच 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या नाना पटोलेंच्या माध्यमातून मिनलताई खतगावकरांसाठी नायगाव विधानसभेची उमेदवारी दादांनी आणली. पण बाहेरचा उमेदवार नायगावमधून विजयी झाल्यास आमचे राजकीय भवितव्य काय, असा प्रश्न नायगाव विधानसभेतील विरोधी पक्षासह काँग्रेसच्या नेत्यांनाही पडला. त्यामुळे दादांनी पेरलेल्या दगाबाजीच्या राजकारणाची परतफेड नायगाव ते कुंटूर व्हाया गोरठा येथील नेत्यांनी मिनलताईच्या दारुण पराभवातून केली. त्यामुळे दादांनी देशमुखासोबत केलेल्या दगाबाजीला देशमुखांच्या वारसदारांनीही दगाबाजीनेच उत्तर दिले, त्यात गैर काय हे मिनलताईंनी समजून घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, दगाबाज राजकारण याबाबत आपणास काय वाटते ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. बातमी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.